ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि वीस तारखेची डेडलाईन दिली, आता ती तारीख जवळ येते, ते उपोषणावर ठाम आहेत.
बघा, भारतीय जनता पार्टीची आणि सरकारची मराठा आरक्षणाविषयीची जी भूमिका आहे ती अतिशय सकारात्मक आहे. पहिल्या दिवसापासून आपण पाहतोय की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री आमचे नेते आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी नेहमीच यावर तोडगा काढण्याचीच भूमिका घेतली आणि मला विश्वास आहे की सरकार त्याच लाईनवरती काम करतंय. निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळणार आणि मी भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता या नात्याने तुम्हाला सांगते, हे आरक्षण जर कोण मिळवून देणार तर ते महायुतीचं एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकारच मिळवून देणार.
तरी पण वीस तारखेला मुंबईत चक्काजाम होईल असं वाटतंय आपल्याला?
नाही, मला काहीच कल्पना नाही. हा सरकारचा विषय आहे. आम्ही कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे संघटना बांधणी. निश्चितपणे देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, अजितदादा असतील, यांनी काहीतरी त्या ठिकाणी बोलणं किंवा काहीतरी काम चालू असेलच त्यावर, आणि त्यामुळे आपल्याही मराठा बांधवांना इतक्या लांबून यायला य-, लागू नये त्यासाठीचं जे काम आहे, त्यांची मागणी काय आहे, आमचं आरक्षण. आणि मला विश्वास आहे की हे सरकार निश्चितपणे आमच्या या बांधवांची मागणी मान्य करेल आणि मराठा बांधवांना सुद्धा आरक्षण मिळेल.
सोलापूर.